Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात दरवर्षीप्रमाणे हिंदू साम्राज्य दिन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात हिंदू संघटनांच्या वतीने साजरा करण्यात आला. नेहमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून व विधिवत अभिषेक करून हा सोहळा संपन्न झाला. यावेळी शहरातील अनेक शिवभक्त उपस्थित होते. यावेळी शेवगाव पंचक्रोशीतील वेदशास्त्र पारंगत संजूदेवा मुळे यांच्या वतीने शास्त्रशुद्ध मंत्रोच्चाराने छत्रपतींचा जल व दुग्ध अभिषेक करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुधीर आपटे व श्रीराम देहाडराय यांच्या हस्ते अभिषेक केला गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या परिस्थितीमध्ये परकीय आक्रमणांना शह देऊन त्यांच्याशी युद्ध करून गुलामगिरी व जुलमी राजवटीतील हिंदू रयतेला स्वतंत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याचे स्मरण करण्याचा हा दिवस. आपण सर्व जनतेने देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गुणांचा अवलंब करून समाजासाठी, या देशासाठी काहीतरी देणे लागतोय या भावनेतून एक देशभक्त असा समाज निर्माण करण्याचा संकल्प यावेळी सर्व शिवभक्तांच्या वतीने करण्यात आला. प्रथम माझे राष्ट्र व शेवटी मी स्वतः या प्रतिज्ञेचा अवलंब करून देशहिताचे व समाजाचे कार्य करण्याचा संकल्प यावेळेस उपस्थित शिवभक्तांनी केला. यावेळी डॉक्टर कृष्णा देहाडराय, बंडू रासने, जगदीश धूत, डॉक्टर नीरज लांडे, निलेश बोरुडे, दत्तात्रय फुंदे, नवनाथ कवडे, प्राध्यापक नितीन मालानी, मच्छिंद्र बर्वे, हरीश शिंदे, अमोल माने, किरण काथवटे, गणेश राठी, जगदीश मानधने, अभिनव अंधारे, मार्तंड झिरपे, महेश कवडे, रेशम शेळके, गणेश बर्वे, कल्याण घोणे, बाळासाहेब शिंदे, अनंत कुलकर्णी व अनेक शिवभक्त उपस्थित होते.